यापूर्वी आपण काही मूलभूत घटकांचा, काही मूलभूत संकल्पनांचा अभ्यास केलेला होता, ज्यामध्ये सभेची सूचना असेल, सभेची कार्यक्रम पत्रिका असेल, सभेची जनसंख्या असेल, सभाध्यक्ष असेल, प्रतिनिधी असेल किंवा प्रस्ताव असेल, मतदान असेल, याचा अभ्यास केल्यानंतर सभा चालवण्याच्या दृष्टीनं किंवा सभा वैध ठरण्याच्या दृष्टीनं असणारा एक महत्वाची संकल्पना किंवा संज्ञा म्हणजे ठराव या घटकाचा अभ्यास करायचा. आता कोणतीही सभा ही निर्णय घेण्यासाठी बोलवली जाते. बऱ्याच वेळेला सभेमध्ये कोणताच निर्णय न घेणं हा सुद्धा निर्णय असू शकतो. काय सांगतो बघा, बऱ्याच वेळेला सभेमध्ये कोणताच निर्णय न घेणं हा सुद्धा एक निर्णय असू शकतो, अपवादात्मक परिस्थिती. आता सभेत ज्यावेळेला एखादा प्रस्ताव मांडला जातोय, त्या प्रस्तावावर चर्चा केली जाते आणि चर्चा केल्यानंतर सभेचा कल आजमावला जातोय, म्हणजेच त्या सभेचं मतदान घेतलं जात असतंय आणि मतदान घेतल्यानंतर जर तो प्रस्ताव मंजूर झाला तर त्याचं रूपांतर ठरावात होतं. आणि म्हणून ठराव या शब्दाचा अर्थ सांगत असताना अगदी साध्या सोप्या भाषेत सांगितलं जातं, ठराव म्हणजे सभेनं मंजूर केलेला जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला ठराव असं म्हटलं जातं. म्हणजेच जोपर्यंत तो प्रस्ताव मंजूर केला जात नाहीये तोपर्यंत त्याचं ठरावात रूपांतर होत नाहीये. पण सभेनं एकदा प्रस्ताव मंजूर केला की तो ठराव होतोय, सभेनं मंजूर केलेला ठराव होतोय आणि एकदा ठराव झाला की त्या ठरावात त्याच सभेमध्ये कोणताही बदल करता येत नाही. म्हणजे ठरावाचा दुसरा एक वेगळा अर्थ सांगितला जातोय, सभेनं मंजूर केलेला अंतिम प्रस्ताव त्याला ठराव असं म्हणतात. म्हणजे त्या ठिकाणी त्या प्रस्तावात पुन्हा काहीही बदल त्याच सभेत करता येत नाहीये. त्याचबरोबर जो ठराव मंजूर केलेला असतोय हा ठराव त्या कंपनीला, सभेला बंधनकारक असतो. म्हणजे एकदा ठरलं की तुम्ही त्याचं पालन करणं गरजेचं. जर त्याच्यात तुम्ही काय बदल केला तर मग तो सभेचं उल्लंघन होतंय, ठरावाचं उल्लंघन होतंय आणि मग त्याबाबत कायदेशीर कारवाई होऊ शकते.
आणि म्हणून कोणताही प्रस्ताव मंजूर करण्यापूर्वी त्याच्यावर बऱ्याच वेळा विचार केला जातोय, विचारविनिमय केली जाते, चर्चा केली जाते, त्याच्यात काही सुधारणा करणं आवश्यक असेल तर ती सुधारणा केली जाते आणि मग अंतिमतः त्याला मसुद्याचा अंतिम स्वरूप देऊन तो सभेपुढे मांडला जातोय. सभा त्याला मंजुरी देते आणि मंजुरी दिल्यानंतर त्याचं ठरावात रूपांतर. हा रूपांतर ठराव झालं की त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही कंपनीच्या प्रशासनाची येत असते. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली पाहिजे. ज्याच्यासाठी ठराव केला तो ठराव संबंधितावर बंधनकारक राहतो आणि म्हणून ठराव हा अतिशय काळजीपूर्वक केला जातो. ठराव करत असताना त्यामध्ये अनेक बारीक सारीक गोष्टीचा सूक्ष्मपणे विचार केला जातो, कारण का त्याच्यात पुन्हा तुम्हाला त्या सभेत बदल करता येतो, त्याच्यात तुम्हाला दुरुस्ती करता येत नाही. जे काय बदल करायचं, जे काय दुरुस्ती करायचे ते जोपर्यंत प्रस्तावावर चर्चा चालू आहे तोपर्यंतच करता येते. एकदा तो प्रस्ताव मंजूर झाला की त्यामध्ये मात्र कोणताही बदल करता येत नाही. म्हणून प्रस्तावाचा अर्थ साध्या सोप्या भाषेत प्रस्ताव म्हणजे सभेनं मंजूर केलेला, सॉरी ठराव म्हणजे सभेनं मंजूर केलेला प्रस्ताव असतोय. हा ठराव कंपनीवर बंधनकारक असतोय. ठरावाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही संबंधित प्रशासनाची. आता आपण प्रस्ताव आणि ठरावाचा जर थोडासा तुलनात्मक अभ्यास केला, कारण का बऱ्याच वेळा आपल्याला फरक स्पष्ट करायसाठी प्रस्ताव आणि ठराव हा विचारला जातो. मग प्रस्ताव आणि ठरावामध्ये फरक सांगत असताना काय फरक सांगता येईल? तर पहिल्यांदा दोन्हीचा अर्थ. प्रस्ताव म्हणजे काय? तर प्रस्ताव म्हणजे सभेपुढे चर्चेसाठी मांडलेला जो विषय असतोय त्याला प्रस्ताव म्हटलं जातं. बघा, प्रस्ताव म्हणजे काय? सभेपुढं चर्चेसाठी मांडलेल्या विषयाला प्रस्ताव म्हटलं जातं. तर ठराव म्हणजे काय? सभेनं मंजूर केलेला प्रस्ताव म्हणजे ठराव. बघा, दोन्हीचा अर्थ, प्रस्ताव म्हणजे सभेपुढे चर्चेसाठी मांडलेल्या विषयाला प्रस्ताव म्हटलं जातंय, तर सभेनं मंजूर केलेल्या प्रस्तावाला ठराव म्हटलं जातं. दुसरा फरक बदलाच्या बाबतीत किंवा दुरुस्तीच्या बाबतीत. प्रस्तावात तुम्हाला किती वेळा बदल करता येतोय, दुरुस्ती करता येते, त्याला अडचण नाहीये. पण एकदा प्रस्तावाचं ठरावात रूपांतर झालं की या ठरावात पुन्हा त्या सभेत कोणताही बदल करता येत नाही. म्हणजे फरक सांगत असताना प्रस्तावात दुरुस्ती बदल करता येतोय, पण ठरावात कोणत्याही प्रकारची दुरुस्ती, कोणत्याही प्रकारचा बदल करता येत नाही. दुसरा फरक. तिसरा फरक बंधनकारक.
सभेत मांडलेला प्रस्ताव हा कंपनीला बंधनकारक नसतोय, त्याची अंमलबजावणी केली पाहिजे असं कोणतंही बंधन नाही, कारण का तो प्रस्ताव आहे. पण सभेने जेव्हा तो ठराव मंजूर केला जातो त्यावेळेला मंजूर झालेल्या ठरावाची प्रत्यक्ष कृती करणं अपेक्षित असते आणि म्हणून ठराव हा बंधनकारक असतोय, प्रस्ताव हा बंधनकारक नाही. तीन फरक. चौथा फरक सांगायचं झालं तर प्रत्येक ठराव हा प्रस्ताव असतोय. ठरावात रूपांतर होण्यापूर्वी तो प्रस्ताव मांडावाच लागतोय, पण प्रत्येक प्रस्ताव ठराव असेलच असं नाही. म्हणजे ज्यावेळेला ठराव मंजूर होतोय तेव्हा तो पहिल्यांदा प्रस्ताव स्वरूपात सभेपुढे आलेला असतो आणि म्हणून प्रत्येक ठराव हा कंपनीच्या सभेमध्ये मांडलेला प्रस्ताव असतो. पण प्रत्येक प्रस्ताव हा सभेचा ठराव असेलच असं नाहीये, कारण सभेनं जर प्रस्ताव नामंजूर केला तर त्याचं ठरावात रूपांतर होत नाही. म्हणजे या ठिकाणी फरक सांगत असताना प्रत्येक प्रस्ताव हा ठराव नसतोय, पण प्रत्येक ठराव हा प्रस्ताव असतो. नंतरचा फरक सांगत असताना चर्चेला प्रस्तावानं सुरुवात होत असते. प्रस्ताव मांडला की त्याच्यावर विविध प्रकारची चर्चा व्हायला सुरुवात होते आणि त्याचं ठरावात रूपांतर झालं की चर्चा थांबली जाते. म्हणजे फरक सांगत असताना प्रस्ताव ही चर्चेची सुरुवात असते तर ठराव हा चर्चेचा शेवट असतो. नंतरचा फरक सांगत असताना कंपनीनं जे प्रस्ताव मांडलेले असतात ते बंधनकारक नसतात, पण कंपनीने केलेले ठराव हे बंधनकारक असतात आणि त्यामुळं ते ठराव कंपनीच्या इतिवृत्त पुस्तकात लिहिले जातात आणि यावरूनच प्रस्ताव आणि ठरावात बदल फरक दिसून येतोय. प्रस्ताव हा इतिवृत्ताचा भाग नाही, पण ठराव हा इतिवृत्ताचा भाग असतो, कारण ठराव इतिवृत्त पुस्तकात लिहिले जातात, प्रस्ताव इतिवृत्त पुस्तकात लिहिले जातीलच असं नाही. <clears throat> म्हणजेच या ठिकाणी प्रस्ताव आणि ठराव ह्या दोन संकल्पना कशा भिन्न आहेत ते लक्षात घ्या. आता आपण ठराव म्हणजे काय बघितलं, प्रस्ताव म्हणजे काय बघितलं, त्या दोन्हीतला फरक बघितला. मग जे ठराव मांडले जातात किंवा जे ठराव मंजूर केले जातात त्याच्या ठरावाच्या प्रकारांचा अभ्यास करायचा. आता ठरावाचे प्रकार अभ्यासत असताना ठरावाचे प्रमुख दोनच प्रकार आहेत, एक साधा ठराव आणि दुसरा विशेष ठराव. हे दोन प्रमुख प्रकार आहेत. पण त्याचबरोबर कायद्यानं ज्या काही सुधारणा होत गेल्या त्यानुसार विशेष सूचना आवश्यक असणारा ठराव, फिरता ठराव आणि नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदणी करावी लागणारा ठराव हे सुद्धा काही प्रकार कायद्यानं मंजूर केलेले आहेत, मान्य केलेले आहेत. आणि म्हणून आपण ठरावाचे प्रकार बघत असताना या पाच प्रकारांचा अभ्यास करणार आहोत. आता या ठिकाणी कायद्यात त्याबाबत कलमात तरतूद केलेली आहे, त्या कलमातील तरतुदीनुसार हे ठरावाचे प्रकार मान्य केले. आता पहिला ठराव जो आहे, प्रकार जो आहे तो साधा ठराव. आता साधा ठराव म्हणजे काय, तर साध्या ठरावाचा साधा सोपा अर्थ सांगितला जातोय, जो साध्या बहुमताने मंजूर केला जातो. म्हणजे याला बहुमताचं साधं बहुमत म्हणजे 51% असं, किंवा याचा शब्दशः सांगायचं झालं तर ज्या ठरावाला 50% पेक्षा जादा मंजुरीची आवश्यकता असते, 50% पेक्षा जादा, 50% नव्हे, 50% पेक्षा जादा बहुमताची आवश्यकता असते, त्याला साधा ठराव म्हटलं जातं. आता 50% पेक्षा जादा आपण या ठिकाणी ठराव मोजत असतोय, त्या ठिकाणी उपस्थित संख्या ही पूर्णांकात असते आणि त्यामुळं या ठिकाणी आपण उदाहरण दाखल 51% म्हणजे ज्या ठरावाला 51% बहुमताची आवश्यकता असते किंवा 50% पेक्षा जादा बहुमताची आवश्यकता असते त्याला साधा ठराव असं म्हणतात. आता हा साधा ठराव साधारणतः कंपनीचे किंवा जे दैनंदिन स्वरूपाचे विषय असतात, नियमित स्वरूपाचे विषय असतात, कंपनीच्या कामकाजाचा जो भाग असतो याच्यासाठी साधा ठराव हा उपयुक्त मानला जातो. म्हणजे कोणते, तर संचालक मंडळाच्या बाबतीत बोलायचं झालं तर संचालक मंडळाच्या बाबतीत कामगारांच्या नियुक्तीबाबत असेल, आर्थिक धोरणाबाबत असेल, बदली बढतीबाबत असेल किंवा खरेदी विक्रीच्या अनुषंगाने असेल, म्हणजे जे दैनंदिन कामकाज चाललेलं असतं, जे दैनंदिन व्यवहार चाललेले असतात, याच्याशी निगडीत जे विषय असतात त्यांना साध्या ठरावाची आवश्यकता.
आपण वार्षिक सभेच्या बाबतीत बोलायचं झालं तर वार्षिक सभेमध्ये साधारणतः प्रत्येक वर्षी ठरलेले विषय असतात. मागील इतिवृत्तास मंजुरी देणं, आर्थिक पत्रकांना मंजुरी देणं, आर्थिक पत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चाला मंजुरी देणं, लेखापरीक्षकाची नियुक्ती करणं, लाभांश दरास मंजुरी देणं, पुढील खर्च पुढील वर्षासाठी सुचवलेल्या अंदाजपत्रकास मंजुरी देणं, संचालक मंडळाच्या अहवालास मंजुरी देणं, यासारखे जे विषय आहेत ते जे नियमित स्वरूपाचे आहेत, कंपनीच्या कामकाजाचा एक भाग म्हणून जे असतात, या सगळ्या विषयासाठी साध्या बहुमताची आवश्यकता असते. आता हा दैनंदिन कामकाजाशी निगडीत असल्यामुळं याची फक्त इतिवृत्त पुस्तकात नोंद केली जाते, कंपनी नोंदणी अधिकाऱ्याला याची नोंद करण्याची गरज नाही. हा दैनंदिन स्वरूपाचा कामकाजाचा विषय. आता ठरावाचा दुसरा प्रकार सांगितला जातो तो विशेष ठराव. आता विशेष ठराव सांगत असताना याला विशेष बहुमत सांगितलं. आता विशेष बहुमत म्हणजे किती, तर 3/4 किंवा 75%. दोन्हीचा अर्थ एकच आहे, 3/4, 3/4 किंवा 75% पेक्षा जास्त बहुमताची आवश्यकता असते. म्हणजे तुम्हाला जर विशेष ठराव मंजूर करायचा असेल तर त्यासाठी किती टक्के बहुमत पाहिजे, 75% बहुमत पाहिजे किंवा 3/4 पेक्षा जास्त. अशा ठरावांना विशेष ठराव असं म्हटलं जातं. आता याच्या नावातच विशेष हा शब्द म्हणजे कंपनी कामकाजाच्या दृष्टीने असं काही विशेष काम असतंय की त्याच्यासाठी या ठरावाची मंजुरीची आवश्यकता असते, ज्याचा कंपनीवर दीर्घकालीन परिणाम होण्याची शक्यता आहे किंवा कंपनीच्या मूलभूत गाभाभूत गोष्टीमध्ये काय बदल करायचे असतील तर त्यासाठी विशेष ठरावाची आवश्यकता असते. म्हणजे कसं, तर कंपनीच्या मूळ दस्तऐवजात बदल करायचा असेल, कंपनीच्या नावात बदल करायचा असेल, कंपनीच्या घटनापत्रकात बदल करायचा असेल, कंपनीच्या पत्ता कलमात बदल करायचा असेल, कंपनीच्या अधिकृत भाग भांडवलात बदल करायचा असेल, कंपनीच्या उद्देशात बदल करायचा असेल, कंपनीचं कार्यालय एका राज्यातनं दुसऱ्या राज्यात न्यायचं असेल, म्हणजे प्रामुख्यानं विशेष स्वरूपाचं कामकाज आहे ज्याचा कंपनीवर दीर्घकालीन परिणाम होतो. आता तुम्ही म्हणाल की असं होऊ शकतं का, तर होतंय. कंपन्यांच्या नावातनी बदल केला जातोय, पूर्वी बिनाका गीतमाला तुम्हाला माहित नाहीये, बिनाका टूथपेस्ट, जिचं आता नाव सिबाका आहे, नावात बदल केले. किंवा अगदी उदाहरण सांगायचं झालं, फेअर अँड लवलीचं ग्लोरी अँड लवली केलं. किंवा आपण जर बघितलं, पूर्वी युनिनॉर होती, युनिनॉरची टेलिनॉर झाली, नाव बदलले. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातली पहिली पॉलिग्राफ होती, पॉलिग्राफचं मोनोग्राफ केलं. किंवा कंपन्यांचं एकत्रीकरण करायचं असेल, आज अनेक कंपन्यांचं एकत्रीकरण झाले. जिओला टक्कर देण्यासाठी व्होडाफोन आणि आयडिया एकत्र आले. म्हणजे याचा दीर्घकालीन परिणाम होतो. आणि मग याच्यासाठी विशेष मंजुरीची आवश्यकता आहे. कारण का हे विशेष आहे, दोन कंपन्या एकत्र येतात, कंपनीचं नाव बदललं जातं, कंपनीचा ब्रँड बदलला जातोय, असे जे काय विशेष कामकाज आहे याच्यासाठी विशेष ठरावाची आवश्यकता असते. आता विशेष ठरावाच्या बाबतीत सांगायचं झालं तर याला मंजुरीसाठी 3/4, 3/4, म्हणजेच आपण पूर्णांकात बोलायचं झालं तर 75% पेक्षा जास्त बहुमताची आवश्यकता असते. याच्यापेक्षा कमी बहुमत पडलं, याच्यापेक्षा 75% पेक्षा कमी, आपण बहुमत कशाला म्हणतोय? 50% पेक्षा जास्त असलं तर बहुमत असतं. 50% पेक्षा कमी असेल तर प्रस्तावाचं ठरावात रूपांतरच होत नाही. सभेनं मंजुरी द्यायची म्हणजे कसं, त्याला पाठिंबा देणारी संख्या जास्त पाहिजे. मग ते साधन बहुमताचं असतं 50% पेक्षा जास्त, 51% पेक्षा जास्त. विशेष ठरावासाठी मात्र इथे काय सांगितलं त्यांनी, 75% किंवा 3/4 पेक्षा जास्त बहुमताची आवश्यकता असते. त्याच पद्धतीनं याबाबत दुसरी सूचना सांगितली जाते, हा ठराव मंजूर झाला, तुमचा विशेष ठराव मंजूर झाला की मंजूर दिनांकापासून 30 दिवसाच्या आत त्याची माहिती कंपनी नोंदणी अधिकाऱ्याला कळवणं बंधनकारक आहे. मंजूर झाल्यापासून 30 दिवसाच्या त्याची नोंद, झालेला बदल कंपनी नोंदणी अधिकाऱ्याला कळवणं कायद्यानं बंधनकारक आहे. आणि म्हणून ज्याचं विशेष स्वरूपाचं कामकाज असतंय त्याच्यासाठी विशेष ठराव असं म्हणतात. आता या ठिकाणी आपल्याला परीक्षेच्या दृष्टीनं साधा ठराव आणि विशेष ठराव त्याच्यात फरक स्पष्ट करायचा आपल्याला बऱ्याच वेळेला प्रश्न विचारला जातो. साधा ठराव आणि विशेष ठराव. आता हा फरक विचारत असताना आपल्याला किमान 5-6 मुद्दे सांगता आले पाहिजेत. मग पहिल्यांदा अर्थ, त्याची नोंदणी, बहुमत या आधारे आपल्याला फरक सांगतो. म्हणजे कसं, साधा ठराव म्हणजे ज्याला साध्या बहुमताची आवश्यकता असते त्याला साधा ठराव म्हणलं जातं. विशेष ठराव म्हणजे ज्या ठरावाला विशेष बहुमताची आवश्यकता असते त्याला विशेष ठराव म्हणलं जातं. पहिला फरक. बहुमताची आवश्यकता दुसरा फरक. साध्या ठरावाला 51% पेक्षा 51% किंवा त्याच्यापेक्षा जास्त बहुमताची आवश्यकता असते, तर विशेष ठरावाला 3/4 किंवा 75% पेक्षा जास्त बहुमताची आवश्यकता असते. कामकाजाच्या बाबतीत साधा ठराव हा दैनंदिन कामकाजासाठी उपयुक्त असतोय, तर विशेष ठराव हा कंपनीच्या कामावर विशेष स्वरूपाचा परिणाम करणाऱ्या निर्णयासाठी विशेष ठराव आवश्यक. मग उदाहरण, साध्या ठरावात आर्थिक पत्रकांना मंजुरी देणं, लेखापरीक्षकाला नेमणूक देणं, लाभांश दर ठरवणं, संचालक मंडळाचा अहवाल ठरवणं, अंदाजपत्रकात मंजुरी देणं, अंदाजपत्रकापेक्षा कमी झालेल्या खर्चाला मंजुरी देणं, हे साध्या ठरावाचे विषय. तर विशेष ठरावामध्ये कंपनीच्या नावात, कंपनीच्या पत्त्यात, कंपनीच्या अधिकृत भाग भांडवलात बदल करणं, कंपनीच्या नियमावलीत, कंपनीच्या घटनापत्रकात बदल करणं यासारख्या विषयासाठी विशेष ठरावाची आवश्यकता. नंतर नोंदणीच्या बाबतीत साध्या ठरावाची कुठेही नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंद करावी लागत नाहीये, पण विशेष ठरावाची ठराव मंजुरीपासून 30 दिवसाच्या आत नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदणी करणं बंधनकारक. नंतर जर सांगितलं जातं, साध्या ठरावाला फक्त साधी सूचना दिली तर चालते. विशेष ठरावासाठी जेव्हा तुम्ही सभेची सूचना पाठवताय तेव्हा विशेष ठरावाचा उल्लेख त्याच्यात करावा लागत असतो. म्हणजे हा दोन्हीत असणारा फरक. आता यानंतरचे जे प्रकार आहेत हे तीन, यापैकी फिरता ठराव आहे हा फक्त संचालक मंडळाच्या सभेसाठी उपयुक्त. अपवादात्मक परिस्थितीमध्ये हा फिरता ठराव सर्वसाधारण सभेत सुद्धा वापरला जाऊ शकतो, अपवादात्मक परिस्थितीत, नियमित नव्हे. आता फिरता ठराव म्हणजे काय, तर या ठरावासाठी सभा सभागृहात बोलवली जात नाहीये, तर तुमचा जो ठरावाचा मसुदा आहे, हा मसुदा सर्व संचालकांना पाठवला जातोय विविध माध्यमावर. मग तो टपालानं पाठवला जाईल, व्हॉट्सअपद्वारे पाठवला जाईल, फेसबुकद्वारे पाठवला जाईल, ट्विटरद्वारे पाठवलं जाईल किंवा आणि कोणते जे काय प्रसार माध्यम आहे याच्याद्वारे हा ठरावाचा नमुना संबंधित संचालकांना पाठवला जातोय. संचालक आपल्या घरात बसून, कार्यालयात बसून त्याला मंजुरी देतात आणि अशा पद्धतीचा जो ठराव फिरून आपल्या भाषेत व्हायरल होणं, यानुसार हा फिरता ठराव शक्यतो संचालक मंडळासाठी किंवा अपवादात्मक परिस्थितीत सभासदांच्या सभेसाठी हा ठराव वापरला जातो. आता राहिले विशेष सूचना आवश्यक असणार आणि नोंदणी आवश्यक असणार, हे दोन्ही ठराव विशेष ठरावाचाच प्रकार. आता विशेष सूचना आवश्यक असणारा ठराव म्हणजे काय, तर ज्या ठरावाच्या मंजुरीपूर्वी त्याबाबतची विशेष सूचना सर्व संबंधितांना दिली जाते त्याला विशेष सूचना आवश्यक असणारा ठराव म्हणजे याची माहिती, याची सूचना सर्व संबंधितांना दिली जाते आणि मग त्यानंतर त्याची संबंधितावर चर्चा केली जाते, संबंधिताचं मत मांडता येते आणि मग त्याचं ठरावात रूपांतर करतात. आणि म्हणून हा विशेष सूचना आवश्यक असणारा ठराव आणि हा नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदणी करण्यासाठी आवश्यक असणारा ठराव म्हणजे कायद्यानं काही ठराव सांगितले की ते ठराव भले साधा ठराव असू दे, विशेष ठरावाची तर सक्तीनं नोंदणी करावी लागते, पण काही साधे ठराव असतात. कायद्यानं अपेक्षा आहे की हा ठराव मंजूर झाल्यानंतर त्याची नोंद कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे करणं कायद्यानं आवश्यक केलेलं आहे. असे जे ठराव आहेत त्यांचा समावेश नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदणीसाठी करावा लागणारा ठराव. आपण फक्त आत्ताच्या तासाला ठराव म्हणजे काय, ठराव आणि प्रस्तावातला असणारा फरक आणि ठरावाचे प्रकार. ठरावाचे 5 प्रकार: साधा ठराव, विशेष ठराव, विशेष सूचना आवश्यक ठराव, फिरता ठराव, नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदणीसाठी आवश्यक ठराव, या 5 प्रकारांचा अभ्यास केला. आणि त्याचबरोबर साधा ठराव आणि विशेष ठराव या दोन्हीत असणारा फरक या घटकाचा अभ्यास आपण या तासाला केला.